कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्या हत्येमुळे पुण्याचं वातावरण ढवळून निघालंय. शरद मोहोळ हा गुंड होता की एक हिंदुत्ववादी नेता, याबाबतच्या चर्चा पुण्याच्या समाज विश्वात चालू आहेत. त्यामुळे या शरद मोहोळची नक्की पार्श्वभूमी काय, तो गुंड कसा झाला, तो राजकारणात कसा आला, या संपूर्ण इतिहास ज्यांनी जवळून पाहिला असे माजी पोलीस अधिकारी Bhanupratap Barge आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत हा शरद मोहोळचा इतिहास. तो गुंड शरद मोहोळ ज्याची गुंड पार्श्वभूमी आहे, आपण त्याची सुरुवात कशी झाली तुम्ही जवळून पाहिलंय, काय सांगाल?
सर्वात प्रथम असं सांगेल की आपला शरद मोहोळ जो होता तो संदीप मोहोळच्या नातेवाईकापैकी एक होता, एक भावकीतील होता आणि त्याच्या गँगमध्ये एक सदस्य असणार होता. ज्यावेळेस संदीप मोहोळचा मर्डर अंतर्गत टोळी युद्धातून झाला, त्या टोळी युद्धातून संदीप मोहोळचा मर्डर झाल्यानंतर एकतर त्याचा बदला घेण्यासाठी म्हणून किंवा त्याच्या जागा घेण्यासाठी म्हणून ऑटोमॅटिक आपल्याला सर्वांना माहिती आहे की गँगमधील कोण ना कोण तयार असतं. अशा ह्याच्यातून त्यावेळेस ती संधी शरद मोहोळला मिळाली. शरद मोहोळला ती संधी मिळाल्यानंतर शरद मोहोळनी जो मर्डर केला त्या मर्डरमध्ये तो आतमध्ये गेला, जेलमध्ये होता, येरवडा जेलमध्ये होता आणि नंतर ती केस चालली, त्याच्यामध्ये कन्व्हिक्शन आलं आणि त्या ज्यावेळेस सजा काटत होता तो त्याच काळामध्ये शरद मोहोळनी आपल्याला माहिती आहे सर्वांना की कातील सिद्दीकी नावाचा बॉम्बलास्टमधला आरोपी ज्याने दगडूशेठच्या आवारामध्ये बॉम्ब ठेवलेला होता, परंतु सुदैवाने फुटला नाही, परंतु ती केस रजिस्टर झालेली होती आणि गुन्ह्याचा तपास त्यावेळेसच्या एजन्सीजने करून कातील सिद्दीकीला त्यावेळेस अरेस्ट करून त्याला येरवडा जेलमध्ये ठेवलेलं होतं. येरवडा जेलमध्ये असताना कातील सिद्दीकी, शरद मोहोळ आणि त्याचा साथीदार हे अंडा बॅरॅकमध्ये असताना शेजार शेजारच्या अंडा बॅरॅकमध्ये होते. त्या काळामध्ये जेलमध्ये कातील सिद्दीकीचा मर्डर झाला किंवा खून झाला. हा खून झाल्यानंतर त्यावेळेस शरद मोहोळवरती ती केस रजिस्टर झाली. कोर्टामध्ये ते केस सुद्धा चालली. चार्जशीट झाल्यानंतर पुराव्याच्या आधारे, पुरावे नसल्यामुळे किंवा I witnesses नसल्यामुळे किंवा त्याला कुठलाच न्यायालयाला आधार न वाटल्यामुळे शरद मोहोळची त्या कातील सिद्दीकीच्या मर्डर केसमधून निर्दोष सुटका झाली. ही ज्यावेळेस सुटका झाली त्यानंतरच्या काळामध्ये तो ज्यावेळेस त्याची रेग्युलर क्राईममधील सजा संपून तो जेलमधून बाहेर आला त्यावेळेस मग त्यांनी आपल्या राजकारण आणि समाजकारण ह्या माध्यमातून थोडं आपलं वेगळं एक व्यक्तिमत्व तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि इवन ज्यावेळेस तो कातील सिद्दीकीच्या मर्डरमध्ये जेलमध्ये होता त्यावेळेस त्यांनी त्यांनी काही एजन्सी ज्या असतील, पोलिसांच्या एजन्सीज असतील, केंद्रीय संस्थांच्या एजन्सीज असतील, त्यांना सुद्धा काही माहिती पुरवण्याचं त्या काळामध्ये काम केलेलं होतं. मी स्वतः त्यावेळेस एटीएस ला होतो म्हणून मी अधिकारवाणीने सांगू शकतो की त्यांनी ते काम केलेलं होतं. त्याचा फायदा त्याला आपण एक म्हणू शकतो की त्याचा बेस हा कातील सिद्दीकच्या मर्डरमध्ये एक थोडा हिंदुत्ववादी असा त्या ठिकाणी जेलमध्ये असताना झाला. नंतर आल्यानंतर त्यांनी राजकारणात आणि समाजकारणाच्या माध्यमातून आपली प्रतिमा उजळण्याचा म्हणा किंवा त्यातून बाहेर पडण्याचा खरोखर प्रयत्न चालू केला.
हा प्रयत्न करत असतानाच मग आपल्याला माहिती आहे की ही कालची घटना घडलेली आहे. ज्यावेळेस हे सगळं चालू असतं आपल्याला माहिती आहे टोळीयुद्धाचा इतिहास, टोळीयुद्ध हे कधीच संपत नसतात. टोळीयुद्धांचे गुन्हेगारी हे वेगवेगळ्या मार्गातून वेगवेगळ्या पद्धतीने चालूच असते. जेलमधून सुटल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती काही गुन्हे दाखल झालेले आहेत. अशा या सर्व पार्श्वभूमीवरती कालचा जो अटॅक आहे की याच्यापूर्वी मी स्वतः बघितलेला आहे की एक तर प्रतिस्पर्धी टोळीकडनं एखादा टोळी म्होरक्या मारला जातो किंवा त्याच्या पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला जातो. पण कालचं हे पुण्याच्या दृष्टीने थोडं वेगळं चित्र आपल्याला दिसलं की त्याच्या स्वतःच्या साथीदाराने त्याचा हा खून त्या ठिकाणी केलेला.
आपण पाहिलं की म्हणजे कातील सिद्दीकीचा मर्डर झाला त्यापूर्वीचा शरद मोहोळ आणि त्यानंतरचा शरद मोहोळ, एक प्रकारे या हिंदुत्वाचं लेबल जे लावलं गेलं ते कातील सिद्दीकीच्या हत्येनंतर त्यांना लावलं गेलं. त्यामध्ये म्हणजे त्यांना काही पक्षाच्या किंवा यांचा या सर्व घटनांमध्ये सपोर्ट होता असं काही तुम्हाला त्यावेळेस राजकारणात कधी जाणवलं?
कसं आहे की राजकारणी लोक जे असतात त्यांना राजकारण करायचं असतं किंवा त्यांना समाजकारण राजकारण करत असताना त्यांच्या संपर्कात वेगवेगळ्या प्रकारचे लोक येत असतात. त्याच्यामध्ये पूर्व इतिहास असणारे काही गुन्हेगार असतील किंवा एकदम चांगले लोक असतात. काही आपण बघतो आज तर I I T graduate जे आहेत ते राजकारण्यांबरोबर असतात, त्यांना मदत करत असतात. म्हणून की राजकारण्यांचा सपोर्ट हा जो असतो तो किंवा कुणाचाही सपोर्ट समाजातील कुठल्याही एखाद्या व्यक्तीला सपोर्ट मिळतो तो त्याचा जर चांगलं काम करत असेल तर त्याच्या मागे सपोर्ट उभा राहतो, तर त्याचा विचार केला जातो. म्हणून की अशा पद्धतीने आपण स्टेटमेंट करणं हे जरा मला थोडं चुकीचं वाटतं की कुठला तरी आधार नसताना की गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे म्हणून त्याला राजकारणात कुणी घेणार असं मला तर शक्य वाटत.
आपण तुम्ही सांगितलं की ही टोळी युद्धा म्हणजे एक तुम्ही अधिकारी राहिलेला आहात, या घटनांचा सारासार अभ्यास केल्यानंतर म्हणजे आता जी घटना घडली त्याचा सारासार अभ्यास केल्यानंतर तुमच्या दृष्टिकोनातनं एक काय कन्क्लुजन निघालेलं आहे की हे नेमका हा प्रकार टोळी युद्धाचा असेल किंवा कोणी राजकीय दृष्टिकोनातनं हा ही हत्या झाली असेल, एकदम तुमचा अनुभव जो आहे त्या अनुभवाच्या नुसार काय तुमचं मत सांगतं?
प्राथमिक दृष्ट्या जर तसं बघितलं आता तर आपल्याकडे आता जी उपलब्ध माहिती, मला आता मी काय कुठल्याही तपास यंत्रणामध्ये समावेश नाही, परंतु जे आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे आपल्याला वृत्तपत्रातून तुमच्या माध्यमातून ज्या काय बातम्या आम्हाला मिळत आहेत किंवा सगळेजण वाचतायत, पुणेकर वाचत असतील त्याच्यामध्ये त्याच्यामधनं तरी आता असं दिसतंय की ह्याच्यामध्ये राजकारणाचा संबंध थोडाफार न नसेलच जवळजवळ, अशी माझी शक्यता आहे. आहे तो संबंध पूर्व वैमनस्य आहे किंवा मग ह्याच्यामध्ये अंतर्गत टोळीचा त्या ठिकाणी कुठल्या तरी एखाद्या दुसऱ्या टोळीचा त्याच्यामध्ये समावेश निघू शकतो तपासामध्ये. पण हे पण कोण अधिकारवाणीने सांगू शकेल की जे तपास अधिकारी आहेत तेच ह्याच्याबाबत अधिकारवाणीने सांगू शकतील.
भविष्यामुळे या प्रकारामुळे टोळी युद्ध भडकणार नाही असं आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेत, पण तुमचा तुमचा अनुभव काय सांगतो की अशा प्रकारे हत्या झाल्यानंतर आपण पाहिलेलं आहे की एक हत्या झाल्यानंतर त्याला रिप्लिकेट म्हणून दुसरी हत्या ही आतापर्यंतच्या पुण्याच्या इतिहासात झालेली आहे. त्यामुळे टोळी युद्ध जरी उपमुख्यमंत्री म्हणत असली की भडकणार नाही, तरी तुमचा अनुभव काय सांगतो की या याचं रिप्लिकेशन किंवा याला उत्तर दिलं जाईल?
कसं आहे की महाराष्ट्राचे राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं असेल ते कुठल्या तरी अभ्यासावरूनच केलेलं असेल आणि त्यांच्या स्टेटमेंटला माझ्या स्टेटमेंटपेक्षा जास्त महत्त्व आहे. जर त्यांनी ते सांगितलेलं आहे तर मला वाटतं की तसंच असेल ते. आणि दुसरी गोष्ट असं आहे की टोळीयुद्ध भडकणं म्हणजे काय, असं लगेच उद्या लगेच दोन मर्डर होणार आहेत, परवा अजून काही मर्डर होणार आहेत, पुढच्या आठवड्यातच लगेच मर्डर होणार आहेत, असा प्रकार नसतो. की टोळी युद्धाचं भडकण्याचं वगैरे अशी जी वाक्यरचना असते ती आपल्याला पेपरसाठी, वृत्तपत्रांसाठी किंवा मीडियासाठी संयुक्तिक वाटते, परंतु आमच्या दृष्टीने पोलीस बरोबर मला वाटतं की पोलीस तेवढे खंबीर असतात की अशा पद्धतीचे कुठलाही गुन्हा झाला तर त्याचा पूर्ण पुढे काही होऊ शकतं, त्याच्यातून त्याला प्रतिबंध कसं करायचं याच्यात आपल्याकडे पोलीस यंत्रणा खूप सक्षम आहे.
अ, हे आपल्या सोबत Bhanupratap Barge होते. यांनी शरद मोहोळ यांच्या इतिहासाबाबत आणि आत्ताच्या सध्या घटना. पुण्याहून सुदेश मिटकर, Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.